दारू पिऊन माणसं काय करतील हे सांगता येत नाही. 31 डिसेंबरची पार्टी करून आणि मनसोक्त मटणावर ताव मारून झाल्यावर हा माणूस आराम करायला चक्क विजेच्या तारेवर जाऊन झोपला. आता या तारेमध्ये वीज आहे की नाही हे काही स्पष्ट नाही, पण जर वीज नसेल आणि अचानक वीज आली तर या माणसाचे काय होईल हे सांगायची वेगळी गरज नाही. गावाकडील माणसं असे काही कृत्य करतात आणि मग अपघात झाला की पश्चाताप करतात, पण दारुड्यांना समजवणार तरी कोण? अशा काहीशा कमेंट्स लोक या व्हिडिओवर करत आहेत. तर बरेच जण याला थट्टा मस्करीमध्ये घेत आहेत. हा व्हिडिओ इंस्टाग्रामवर प्रचंड व्हायरल होत आहे. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं ते कमेंटमध्ये सांगा व आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून हा व्हिडिओ लाईक नक्की करा. आणि हो, 31ची पार्टी केलेल्या तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ नक्की पाठवा.